नमस्कार, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. कामावर हजर व्हा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अल्टिमेट. मित्रांनो, नेमकी बातमी ही काय आहे, अपडेट ही काय आहे, ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण अंगणवाड्यांचे 14 प्रकल्प असून त्या अंतर्गत 3423 अंगणवाड्या आहेत. या अंगणवाडीत कार्यरत 5042 पैकी 3037 अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी 3 डिसेंबरपासून कामबंद आंदोलन पुकारले आहे. या पार्श्वभूमीवर आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कार्यमुक्तीची नोटीस बजावून कामावर हजर राहण्यासाठी शुक्रवारपर्यंतचा अल्टिमेट देण्यात आला आहे. म्हणजेच दिनांक 12 जानेवारीपर्यंतचा हा अल्टिमेट हा देण्यात आला आहे. अंगणवाड्यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील स्तनदा माता, गर्भवती महिलांना पोषण आहार पुरविला जातो. डिसेंबर जानेवारीचा आहार त्यांना मिळणे अपेक्षित होते. मात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी चाव्या न दिल्यामुळे जिल्ह्यातील जवळपास 50,000हून अधिक स्तनदा गर्भवती महिलांना आहार मिळाला नाही. दुसरीकडे 6 महिने ते 3 वर्षापर्यंतचे 2 लाख चिमुकलेही आहाराविना आहेत. 3 ते 6 वर्षापर्यंतच्या बालकांना ना अंगणवाडीत जाता येत ना आहार मिळत होता. त्यानंतर प्रशासनाने वेळोवेळी यंत्रणा उभी केल्यानंतर 50% बालकांना पोषण आहार मिळत, परंतु त्यांचे अध्यापन होत नव्हते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनावर अद्यापही तोडगा निघालेला नाही. मात्र गरोदर महिला व बालकांचे कुपोषण थांबविण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी कामावर हजर व्हावे, असे आवाहन महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी केले आहे. प्रशासनाने आंदोलनात सहभागी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना नोटिसा बजावून शुक्रवारपर्यंत कामावर हजर होण्याचे आदेश दिले आहे. 12 जानेवारीपर्यंत अंगणवाडी कर्मचारी कामावर हजर न झाल्यास नाईलाजाने प्रशासनाकडून पुढील कारवाई करण्यात येईल, असे आवाहन सुवर्णा जाधव, महिला व बालविकास अधिकारी, जिल्हा परिषद यांनी दिले आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.